शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी यांचे अपहरण आणि हत्या प्रकरणातील पाच महिन्यांपासून फरार असलेला मुख्य आरोपी अविनाश धोडी याला अटक करण्यात अखेर पालघर पोलिसांना यश आले आहे. एकोणीस जानेवारी रोजी शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील पाच आरोपींना त्याच वेळी अटक करण्यात आली असून मुख्य आरोपी आणि मयत अशोक धोडी यांचा भाऊ अविनाश धोडी हा मागील पाच महिन्यांपासून फरार होता. अखेर काल मध्यरात्री साडेतीन वाजल्याच्या सुमारास मुख्य आरोपी अविनाश धोडी याला सेलवासमधील मुरखद येथून अटक करण्यात आली आहे. जमिनीच्या तसेच इतर वादातून अविनाश धोडी याने आपला मोठा भाऊ शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी याला अपहरण करून हत्या केली होती. हत्येनंतर तपासासाठी पोलीस चौकीमध्ये बोलावले असता मुख्य आरोपी अविनाश धोडी हा पोलीस चौकीतून पसार झाला असून मागील पाच महिन्यांपासून तो पोलिसांना चकवा देत होता. अखेर काल मध्यरात्री अविनाश धोडी याच्या मुसक्या आवळण्यात पालघर स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. या संदर्भातील अधिक माहिती पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी पत्रकारांना दिली आहे.
घोलवड पोलीस स्टेशन अ, गुन्हा रजिस्टर नंबर अकरा पब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे तीन मर्डर आणि ॲबडक्शन अशा गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल होता. त्यामध्ये फिर्यादीने त्याचे वडील अशोक रमण धोडी यांचा त्यांच्या सख्या भाऊ अ, अविनाश धोडी याने जमिनीच्या व इतर काही राग मनात धरून आपल्या इतर साथीदारांच्या मदतीने दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी अ, डहाणू येथून अ, फिर्यादीचे वडील घरी जात असताना त्यांचं अपहरण करून, त्यांचा खून करून व खुनाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांचे जे मृतदेह त्या गाडीसहित अ, गाव सरीगाम, वडियापाडा, तालुका उमरगा उमरगाव, जिल्हा वलसाड, गुजरात येथे एका पाण्याने भरलेल्या खदानीमध्ये मृतदेह फेकण्यात आलेला होता. तर सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत यापूर्वी पाच आरोपींना अटक करण्यात आलेली होती व गुन्ह्यातील मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी व इतर तीन साथीदार हे सदरचा गुन्हा घडल्यापासून फरारी होते. तर अ, Palghar S P office additional S P Shri Narale व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेमार्फत एक विशेष पथक तयार करण्यात आलेले होते. या पथकाने आज दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस सकाळी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी अ, मुख्य आरोपी अविनाश रमण धोडी यास मौजे मोरखल सेलवास येथून ताब्यात सेलवास येथून ताब्यात घेत घेतलेले आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास श्री अंकिता कनसे, उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू ह्या करत आहेत. सदरच्या कारवाईमध्ये L C B P I Pradeep Patil, A P I Vatkar, P S I Sawant Desai, P S I Gorakshnath Rathod, P S I Rohit Khot, grade P S I Rajesh Wagh, grade P S I Sunil Nalawade, head constable Deepak Raut, Sandeep Suryavanshi, Narendra Patil, Kailas Patil, Dinesh Gaikwad, Bhagwan Awhad, Kapil Nimade, Vijay Thakur, Sanjay Dhangda, N P C Kalyan Kengar, P C Prashant Nikam, Vishal Kadav, Vishal Nagare, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांनी या कामगिरीमध्ये मोलाची कामगिरी बजावलेली आहे.